शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भलं भल्यांना फुटला घाम. याला कोण घालिले असताना दरबार पुसते बडी बेगम. बडी बेगम, बडी बेगम म्हणजे अली आदिलशाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खान, नाव तेच अफजल खान. जिता जागता जणू सैतान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतोच चिरडून. कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुर्मीत. त्याच घोडदळ पायदळ, फौजा फाटा लई बक्कळ, अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत खेचीत खानाची सैन्य निघाली. गावं लुटली, देव उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता काही शिवबाचं खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मुघल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. खानाचे सैन्य मुठभर, राजाचे सैन्य मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुन्नर? चिंतेत पंत सरदार. महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे. त्यांच्यासमोर आपला टिकाव लागणं हे अवघड आहे. आपण काही दिवसांसाठी कुठेतरी अज्ञातस्थळी निघून जावं. काय म्हणालात रायबा? महासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे. रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नव्हे, तर या अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहतर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, आणि त्यास नाही जाणीव शक्तीची, आणि त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची. हाजी जी जी जी. महाराज राजवा आले. राजवा, काय म्हणतोय खान? महाराज, खानाला तर खात्री पटली की आपण घाबरलात. छान, आम्हालाही हेच हवं होतं. महाराज, आजच्या भेटीचं काय करायचं? पंतांकडे निरोप धाडा, म्हणावं की आमची तब्येत अस्वस्थ आहे, उद्या दुपारची वेळ ठरवा.
त्याला वाटू दे की आम्ही भीतीपोटी त्याला भेटायचं टाळतोय, जशी आपली इच्छा. खानाच्या भेटीसाठी, खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी शान उभारीला, भेटीसाठी शान उभारीला, नक्षीदार शामियाना, नक्षीदार शामियाना. अन अशा या शामियानं खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाळा, शिवबाच्या संगती महाळा. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारित हसरी, खान हाक मारित हसरी, रोखून नजारा गहिरी, जी रहा जी जी रहा जी जी जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला, कटारीचा वार त्यानं केला, कटारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान एडवडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिच ढकलला, पोटामंदी बिच ढकलला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिच ढकलला. वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला. तडा गेला खानाचा, कोतळा बाहेर आला जी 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 जी.